नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आता कोणत्या वनस्पतीच्या झाडाखाली पाणी असते ते तुम्हाला दाखवणार आहे, तरी तुम्ही बघून घ्यावे. हे एक येल आहे, याला आमच्या इलाक्यात वासनीचं येल असे म्हणते. तुमच्याकडं काय म्हणते ते पहा. म्हणजे तुम्हाला मी जे येल दाखवत आहे याला आमच्या भाषेत, आमच्या इकडच्या गावाकडच्या भाषेमध्ये वासनी असं म्हणतात. तरी ह्या झाडाखाली 100% पाणी असते, हे तेवढंच खरं. मी तुम्हाला त्याचा लाईव्ह डेमो म्हणून नारळावर प्रयोग करून दाखवणार आहे. तर बघू शकता तुम्ही मित्रांनो, ह्या वासनी ह्या झाडाच्या बुडाजवळ पाणी आहे, हे निश्चित पक्क झालेलं आहे, हे आपण बघू शकता. बघू शकता मित्रांनो, हा येल जिथे असला तिथे तुम्ही सिंगल येल असला तरी बोर घेऊ शकता. पण बोर घ्यायच्या अगोदर याच्या झाडाची क्वालिटी किती हिरवी आहे हे लक्षात घ्या आणि मगच नारळाला स्वतः प्रयोग करून ज्या साईडला नारळ पाणी दाखवेल त्या साईडला बोर घ्या, म्हणजे बोर सक्सेसफुल होईल.